हा, तेवढं कसा तरी स्वच्छ
घसा स्वच्छ करा. मामूलकर सर कुठं?
घरी नाही, तहसीलमध्ये.
तहसीलमध्ये.
ऐकलं ऐकलं.
येणार येणार, माघारी येणार म्हणजे.
ते म्हणते गाणं म्हणा, ते म्हणते ओवाळताना कसं?
पप्पा काय म्हणते?
डबा पण आणला.
हो.
Happy birthday.
अरे. थांब की जरा आता.
थांबा जरा.
जरा थांबा जरा. आतमध्ये.
नका.
अरे ते सांग की बेंद्रे म्हणून मसोडकर इथे पुढे बेंद्रे.
पानवाली.
तुम्हाला सांगितलं
डॉक्टर मसोडकर, डॉक्टर डॉक्टर मसोडकर, डॉक्टर.
काय खाणार आहे?
अरे वा वा. दादा, आज 1 रुपयाने आज 500 रुपये दिले.
500 रुपये.
वाढ झाली. एक ही गाणं दादा. हो, इथं बावड्या.
ए, हे गण.
कोण?
गणा.
हा.
बावड्या पैसे जा.
ये गणा.
ते नाही जागा, ये की पुढे.
या ना, या पुढे या.
गणा एकदा वर्षात बोलतो, लक्षात घे फक्त.
मला माहिती आहे.
एक तर माझ्याजवळ माणसं जवळ येणार.
Thank you.
Bouquet घ्या की तो प्रेम
आणलंय का?
तुम्ही एक काम करायचं, रामदेव चालू आहे फॉर्च्युनर.
आणलाय का? आला अनिकेत आला होता.
हो, ओळखलं का?
विसरला म्हणून म्हणलं होता की.
अनिकेतच होता का? दोघातला फरक
रामदेव चालू फॉर्च्युनर.
नाही, हेमा सांगायला असले मी नाही टेन्शन घेत.
पिये पिये ते बघितलं का? पिये मग उगाच येऊन ठेवला का पिये?
बुके देताय का आत्ताच? बुके देताय का?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक. हा, काळे.
<laughs>
तिकडे बघावं सर.
आज हसायचं असतं नुसतं.
तुम्ही इकडे बघताय ते त्यांना कळत नेमकं वाढदिवस कोणाचा आहे.
ठीक आहे, ओके.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar sir, happy birthday to you.
Sagar sir.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका.
केक देते.
गाडी बी आज चांगलं बोलायला लागलाय हो.
हो, आता तू गावलायस की त्याला जोडीला.
कोर्स कोर्स लावलाय वाटतं कुठेतरी तुम्ही.
ते काय रे?
हा?
चला, वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
प्रसाद आहे हो.
Thank you.
नाही, नाही, देव प्रसाद आहे.
हे तुमचं झालं की कट करून देतो तुम्हाला सगळ्यांना.
हे आपला फोटो काढूया.
Thank you.
अहो, ते कालचं काय काय आणलं का नाही तुम्ही? ते द्यायला सांगितलंय की काल ऐकलं नाही का काय तुम्ही मग?
या लवकर.
हे बघ रे, त्याला बात ठीक आहे तेवढं.
हा.
ये खरं तर.
नाही नाही, द्यायचं म्हणलं तर तुमच्याकडे झेरॉक्स काढून नेऊन द्या त्याला म्हणून.
तू घरीच आहे का कधी यायची?
Thank you.
कोणाकडं?
Yes, thank you Rahul.
अहो, माझ्याकडं नाही, तिकडं जायचंय आपल्याला घेऊन.
राहुल, उज्जैन घे की तू.
हो.
mummy.
Thank you.
Ganesh दे ना गणेश.
या तुमचं कोर्टातलं उरका, बघू त्यांच्याकडे जाऊन मला फोन करा.
Thank you Rahul.
अरे विनोद, ये ना.
ओके, काय आणलं?
तू का लांब लांब थांबतो? इकडे ये.
म्हणलं आता आणलं, गेस्ट आले, गेस्ट आले.
कुठं आली? हा.
जा जा पटकन जा.
हो, आणि काय
Thank you, thank you, thank you.
टिकली लावायची राहिली. हा.
Thank you.
काय चाललंय तुझं आता? पुण्याला होय ना? बर.
Thank you, thank you Maqbool.
Shrikant,
काय नाही बावड्या, कसं आहे?
कसा दिसतोय बघ मी अजून.
Yes, thank you.
नाही काय.
केक आणू का कट करून?
अरे विनोद.
काय आलं?
जाऊ दे त्याला 2 मिनिटात.
Thank you.
विधाता आपलं का असं.
हे रसगुल्ला चांगला आहे, खाऊन बघा.
असं म्हणू नका, नाहीतर नुसते रसगुल्लेच खात्याल.
रसमलाई चारा.
मग काढून ठेवा, काय रे वाटत.
आण गणू. गणू, रसगुल्ला घे. तू पण खान, मला पण दे. Thank you, thank you, thank you. उद्या याला पुस. पुस त्याला थोडं.
हा केक.
रसगुल्ला दे सचिन
Thank you Dadu.
दादू.
<laughs>
घेत असं.
आजचा आनंद सोहळा आपण साजरा करीत आहोत याची कल्पना तुम्हाला सर्वांना कालच आपण दिलेली आहे. आपल्या परिसरामध्ये राहणारे आणि आपल्या शाळेवर, संस्थेवर नितांत प्रेम करणारे असे आदरणीय दादांचं किती सहकार्य आपल्या शाळेला आहे याचं शब्दात वर्णन करणं फार अवघड आहे, कारण दादांनी स्वतः या शाहूनगर मधल्या सर्व लोकांच्या सेवेसाठी आपलं आयुष्य वाहिलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. दादांनी या शाळेतल्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मदतीचा सरळ हात नेहमीच पुढे केलेला आहे. मग ते वह्या वाटपाच्या माध्यमातून असेल किंवा हाताखाली पॅड घ्यायचा असेल ते वाटप केलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर या शाहूनगरमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांसाठी, मग अगदी गौरी गणपतीची सजावट असू द्या, शाहूनगरमध्ये स्वच्छता असू द्या किंवा शाहूनगरमध्ये रांगोळी स्पर्धा असू द्या, अशा विविध स्पर्धेच्या माध्यमातून दादा घराघरामध्ये पोहोचलेले आहे. त्याच्या मागचा उद्देश कोणताच नाही, फक्त शाहूनगरमधल्या लोकांची सेवा करणे एवढा एकमेव उद्देश घेऊन दादा आपल्या समोर आलेले आहेत. दादांच्याकडे बघितल्यानंतर मला एक वाक्य आठवतं आणि मला सुचतं की माणूस शरीराने दिव्यांग असला तरी चालेल. बघा, माणूस शरीराने दिव्यांग असला तरी चालेल, पण माणूस मनानं कधी दिव्यांग असता कामा नये. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सागरदादा भोसले सर आहेत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आमचे एक ऐकवतो म्हणजे दादांचा संपूर्ण परिचय तुम्हाला सर्वांना येईल.
आपल्या कुटुंबाला व आपल्या सहकाऱ्यांना सावरण्यासाठी उठून संघर्षाची तलवार हातात घेऊन सातत्याने लढत असणारे एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय सागर भोसले सर. आपल्या मुलांना त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी दुसऱ्यांचे उदाहरण.
मध्ये सुसंस्कृत पिढी घडावी असं पहिल्यापासून ध्येय त्यांनी जपलं आणि या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी झटण्याचं काम त्यांनी मनापासून केलेलं आहे. आदरणीय खासदार उदयनराजे भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या शाहूनगर परिसराचा विकास करणं एवढं एकच ध्येय त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. अशा या दादांना आपणा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आणि
प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय शाहूनगर सातारा उपस्थित दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आदरणीय सागरदादा भोसले, तसेच उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, विद्यार्थी बालमित्रांनो, सागरदादा भोसले आणि शाळा एक समीकरण झालेलं मी नेहमी म्हणतो. आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या नावातच सागर आहे, त्यांच्या नावातच सागर आहे. सागर म्हणजे विशाल, अनंत आणि विस्तीर्ण असं हे रूप आहे. सर्वांना सामावून घेणारा सागर आपण पाहिलेलाच आहे. तसंच सागरदादा भोसले हे शाहूनगरीची शान आहे आणि खरोखरच त्यांचं कार्य एक प्रेरणा घेणार असं त्यांचं कार्य आहे. ज्यावेळेस माणूस निराश होतो त्यावेळेस कोणतरी आपल्याला सांभाळून घेणारा किंवा दोन शब्द सांगणारा पाहिजे असं आपल्याला वाटतं. परंतु संकटकाळी ज्यावेळेस माणसावर संकट येतं त्यावेळेस सागरदादांचं फक्त चित्र समोर आणायचं. एका जन्मामध्ये एक माणूस काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सागरदादा भोसले. वाढदिवसाच्या सागरदादा अनंत अशा कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य 100 वर्ष 200 वर्ष आपण जगा आणि असंच काम करत राहा समाजासाठी. आणि तुम्ही सुद्धा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे मित्रांनो काय हात म्हणजे काय, त्यांचा तो गुण घ्यावा. आज सागरदादा आपल्यासाठी काहीतरी देतील, परंतु ज्यावेळेस आपण त्या लेवलचे होऊ, आपण सुद्धा समाजाप्रती काय आपलं देणं आहे हे त्यांच्याकडे शिकण्याचं आहे. पुन्हा एकदा सागरदादा आपल्या वाढदिवसाच्या कोटी कोटी.
आपल्या विशाल सह्याद्री शिक्षण संस्थेमार्फत दोन्ही विभागाकडून आपण आज आपल्या सर्वांचे लाडके सागरदादा भोसले यांचा वाढदिवस साजरा करतोय. तर विद्यालयाच्या वतीनं, दोन्ही विभागाच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढचा कार्यक्रम, त्यांना भरपूर कार्यक्रम आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी थांबूया. बक्षीस वितरण किंवा सॉरी, आपल्याला शैक्षणिक साहित्याचं वाटप त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येणार आहे. संयोजकांना तशा प्रकारचा कार्यक्रम करावा असं सांगतो.
पुढे ठेवून आपण सर्वांनी वाटचाल करूया आणि आपल्या सर्वांच्या तर्फे मी दादांना आज वाढदिवसाच्या दिनी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत पूर्ण करतो.
आता पहिली गोष्ट म्हणजे माझा वाढदिवस जर असला तर मला आपल्या ह्या शाळेत आल्याशिवाय माझा वाढदिवस झाल्यासारखा अजिबात वाटत नाही. कारण ही जी मुलं आहेत ना, या मुलांना मी मला वाटते पहिलीपासून बघतोय. काय काय लोक मुलांना आता ती कदाचित काय काय तर आता 10वी पास झाली, म्हणजे जेव्हापासून या शाळेत ही मुलं आली आणि जितके वर्ष आहेत तितके वर्ष ही मोठी मुलं झालेली एक एक मुलं बघतोय मी. आणि ह्या बालगोपालांच्याही थोड्याशा यांचा हसरा चेहरा, त्यांच्या चेहऱ्यावरचा तो भाव हे बघून सर ना खरोखर मनोमन असं तृप्त होतं की विनाकारण जी दिखाव्याची दुनिया आहे आणि बाहेरचं सर आता काही बोलायची म्हणजे सोय नाही, इतकं वाईट परिस्थिती आहे राजकारणाची. तर मला खरोखर त्या सगळ्या गोष्टींचा विसर पडतो आपल्या या ठिकाणी आल्यानंतर आणि एक मन प्रसन्न होऊन जातं. आणि त्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सर्व अध्यापक वर्ग, सगळ्यात सुंदर विचार कोणाचे असतील या जगामध्ये तर एका शिक्षकाचे सगळ्यात सुंदर विचार असतात. आणि त्या सुंदर शिक्षकांचा, त्याच पद्धतीने शिक्षकांचा सगळ्यांचा सहवास या ठिकाणी मला लाभतो, म्हणून या शाळेत नेहमी यावंच वाटतं मला सर. आता तुमच्या अध्यापकांच्या विषयी बोलायचं झालं तर सरांना सुद्धा तुम्हाला सगळ्यांनाच फार वर्षापासून बघतोय आणि आपल्या शाळेचा दर्जा कसा उंचावेल या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वजण काम करताय आणि खूप मनापासून काम करताय. आता त्यातच आमच्या प्रभावळकर मॅडम या ठिकाणी नवीन जॉईन झाल्यात, म्हणजे एक सातारा शहरातलं पत्रकारितेतलं एक मोठं नाव आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी काम करतायत, म्हणजे त्या किती जबरदस्त काम करणार आहेत आणि किती करत असतील याचाही या ठिकाणी काही दिवसात आपल्याला शाळेच्या प्रगतीहून प्रचिती येणार आहे. त्याच पद्धतीने आमच्या संकेत एकदम हरवणारे आमचा मित्र संकेतची मिसेस या ठिकाणी मला वाटतंय किती 2 महिने झाले का 4 महिने झाले. उपक्रमी शिक्षक, उपक्रमशील शिक्षक म्हणतो का नाही सर, तशा त्या उपक्रमशील शिक्षिका भविष्यात तुम्हाला दिसतील, एवढ्या त्या हुशार आहेत. म्हणा रांगोळी म्हणा, सजावट म्हणा, गौरी गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये आम्ही त्यांना भाग घेऊन देत नाही, त्यांना माहित आहे का? कारण माझ्या मित्राच्या मिसेसला नंबर कसा द्यायचा हा मोठा प्रश्न पडतो आम्हाला. लोक म्हणतील की बघा मित्राच्याच मंडळीला नंबर दिला म्हणून.
तर एवढ्या त्या छान म्हणजे अशा बऱ्याच कला आहेत त्यांच्याकडं. मग नक्कीच या आपल्या अध्यापक वर्गामुळं ही जी आपल्या शाहूनगरमधली जी बाळ लहान लहान बाळ आहेत त्यांना नक्कीच एखाद्या चांगल्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सुद्धा एवढं चांगलं टीचिंग मिळणार नाही एवढे आपल्या शाळेमध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून होते. आणि म्हणूनच या सर्व चांगल्या लोकांच्यात पहिला सुरुवात मी करत असतो या माझ्या वाढदिवसाची. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आज जे शालेय साहित्य वाटप आहे हे माझ्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक अगदी छोटीशी बाब आहे माझ्याकडून, म्हणजे ते किरकोळ गोष्ट आहे आणि तुमच्यासाठी तर फार किरकोळ गोष्ट आहे, परंतु माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या सर्व बालमित्रांनी काहीतरी एखादी वस्तू घरी न्यावी आणि आपल्या पप्पांना आपल्या मम्मीला दाखवावी, बघ मला शाळेत काय मिळाले. आमचा लहान मुलगा जेव्हा शाळेतून यायचा एक चॉकलेट जरी मिळालेलं असलं ना तरी तो बॅगेत घेऊन यायचा आणि आलेल्या मम्मीला दाखवायचा, बघ माझं चॉकलेट. म्हणजे हे एक त्यातलं काय म्हणतो गंमत असते आणि खूप छान वाटतं आपल्या बालमित्रांच्या या ठिकाणी आल्यानंतर. आज सर तुम्ही म्हटला वॉटर प्युरिफायरची गरज आहे. आज जर सर तुम्ही याच्या अगोदर मला कल्पना दिली असती तर आजच तो वॉटर प्युरिफायर आपण इथे इन्स्टॉल केला असता, पण तुम्ही आज या ठिकाणी बोला हरकत नाही, तो उद्या 100% आपण या ठिकाणी इन्स्टॉल करून घेऊ वॉटर प्युरिफायर. नक्कीच कावीळसारखे भयंकर आजार सध्या आहेत. कावीळ, जॉन्डिस, आमच्या एका मित्राला आता जस्ट कावीळ झालेले, फार भयंकर आजार आहे तो, आणि याचा दुष्परिणाम लहान मुलांच्यावर सर्वात जास्त होतो. त्यामुळं नक्कीच वॉटर प्युरिफायर सर तुम्हाला बसवून देतो. दुसरी गोष्ट, त्याला साफ कशा पद्धतीने करायचा, त्याची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा तुमच्यातल्या काही लोकांना दाखवून ठेवतो. आपण एकदम साधा सिंपल वॉटर प्युरिफायर बसवू की जेणेकरून मेंटेनन्सला सुद्धा तुम्हाला तो बरा पडेल. उदाहरणार्थ वॉटर प्युरिफायर वरती बसवायचा आणि खाली <clears throat> जो टँक आहे ना, टँक तो स्टीलचा जो आपल्या घरी काय म्हणतो पिंप, तो ठेवायचा. कारण काही वॉटर प्युरिफायर असे येतात की खालचं म्हणजे वॉटर प्युरिफायरचं पाणी त्या याच्यात कूलरमध्ये पडत असतं आणि नळ चालू केला की त्यातून पाणी येतं. पण प्रॉब्लेम असा होतो की तो कूलर कधी साफ केला जात नाही आतून. म्हणजे वॉटर प्युरिफायरचं पाणी त्यात पडत असतं, आपल्याला वाटतं आपण चांगलं पाणी पितोय, पण ते स्वच्छ न केल्यामुळं परत ते पाणी दूषित होत असतं. पिंप आहे तो एक विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी कोणालाही फक्त दररोज आतून धुवून, आता एकच नळ आहे ना पिण्याच्या पाण्याचा, का दोन नळ आहेत?
किती नळ आहे आणि तिन्ही पिंपामध्ये ते पाणी आपण सोडू शकतोय. आणि जेव्हा ते पिंप भरतील तेव्हा फक्त नळ बंद करायचा आहे. एकदम लो मेंटेनन्स वाला आणि चांगल्या क्वालिटीचा वॉटर प्युरिफायर, कारण आम्ही ते वॉटर प्युरिफायर तयार करतो. जिथं मेंटेनन्स करणं शक्य नसते त्या ठिकाणी नेहमी पिंप ठेवायचा. ज्या ठिकाणी शाळा मोठे, एखादी तिची कोणतरी काळजी घेतोय, एखादा शिपाई काळजी घेतोय, त्यावेळेस मात्र चांगला वॉटर प्युरिफायर भविष्यात तोही तुम्हाला बसवून देऊ. समजा कोणी काळजी घेणार असेल तर, काळजी घेणार नसेल तर मात्र छोट्या स्वरूपात भांडी जशी घासतो तसा तो पिंप आपण घासून तो स्वच्छ ठेवून मुलांना आपल्या चांगलं पाणी द्यायचा प्रयत्न करूया. आपण सर्वांनी अध्यापक वर्गाने, माझ्या मित्रमंडळी, छोट्या बांधवांनी मला या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक
अरे सगळ्यांना वाढवून.
आहे. गोंधळ करू नका फक्त. कोणाला मिळालं नाही त्याने हात वर करा.